सर्व प्रकारच्या बिल्डिंग मटेरियलसाठी गडहिंग्लजमधील एकमेव नाव चिक्कोडे steel traders. Pipe, angle, grill design, पट्टी, चौरस बार, स्टील पत्रे, कलर कोटिंग पत्रे असे सर्व प्रकारचे उच्च दर्जाचे बिल्डिंग मटेरियल योग्य किमतीत मिळण्याचे एकमेव ठिकाण चिक्कोडे स्टील ट्रेडर्स. उत्तम दर्जा हीच आमची ओळख. चिक्कोडे स्टील ट्रेडर्स, खनगावे नगर, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
लोकसभा निवडणूक 2024चे कोल्हापूर मतदारसंघातील इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रचारार्थ मल्लिग्रे येथे जाहीर मेळाव्याचे आयोजन आजरा सहकारी साखर कारखान्याचे संचालक अशोक तर्डेकर यांच्याकडून करण्यात आले. हलगीच्या ठेक्यावर आणि महिला लेझिम पथकाच्या तालावर महाराजांचे सुवासिनींनी औक्षण केले. मल्लिग्रेसारख्या छोट्या गावात हा मेळावा असूनही संपूर्ण पंचक्रोशीतील जनतेने महाराजांच्या दर्शनासाठी प्रचंड गर्दी केली होती. ही लक्षणीय गर्दी निवडणुकीच्या निकालाचे जणू संकेतच देत होती.
आपले उमेदवार आदरणीय छत्रपती शाहू महाराज हे राजर्षी शाहू महाराजांच्या घराण्यातले, त्यांचे वंशज आहेत. राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये केलेले काम सगळ्यांना ज्ञात आहे. त्यांनी राधानगरी धरण केलं. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जवळपास 22 वसतिगृह बांधली. विविध जाती पंथातील लोकांसाठी कोल्हापूर येथे बोर्डिंग बांधली. मग त्याच्यामध्ये मुस्लिम समाज होता, जैन बोर्डिंग होतं आणि सगळ्या आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील तरुणांची शिक्षणाची सोय त्या ठिकाणी. शाहू महाराजांसारखा उमेदवार आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे. एक निष्कलंक, म्हणजे त्यांच्यावर बोट ठेवून जरी कुठला आरोप करतो म्हटलं तरी करता येत नाही अशा प्रकारचा उमेदवार आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे. एक चारित्र्य संपन्न उमेदवार आहे आणि खरोखर आपलं सगळ्यांचं भाग्य आहे की आपल्याला शाहू महाराजांसारखा उमेदवार या ठिकाणी मिळालेला आहे. मला एक प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारायचा आहे, आवर्जून विचारायचा सगळ्यांना की त्यांची जी छत्रपती पदाची जी पदवी आहे त्याच्यापेक्षा खासदारकी मोठी आहे का हो? तरी पण आपल्या सगळ्यांच्या इच्छेसाठी, कोल्हापूर जिल्ह्यातल्या जनतेच्या इच्छेसाठी त्यांनी ही लोकसभेची उमेदवारी बी पाटील साहेब त्यांनी स्वीकारली. त्यांच्याकडे शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि सगळे नेते कुराडे साहेब त्यांच्या पॅलेसवर गेले आणि त्या ठिकाणी त्यांना विनंती केली की तुम्ही उमेदवारी स्वीकारा. आणि म्हणून आपल्या जनतेसाठी, जनतेच्या नेत्यापुढे महाराजांनी ही उमेदवारी या देशामध्ये करत असलेल्या सरकारला धडा शिकवायचा म्हणून त्यांनी त्या ठिकाणी ती उमेदवारी स्वीकारली.
भाजप सरकारनं महाराष्ट्रामध्ये फोडाफोडीचं राजकारण केलं. त्यांच्या त्या फोडाफोडीच्या राजकारणाला जनता कंटाळली. आज या ठिकाणी असलेल्या लोकांची देहबोली मला जाणवते, समजते. आणि लोकांनी कंटाळून त्या भाजप सरकारला धडा शिकवायचा निर्णय घेतला. आणि लोकांनी सुद्धा महाराजांची उमेदवारी देव पाण्यात ठेवली होती की महाराजांनाच उमेदवारी मिळाली पाहिजे. या भाजप सरकारनं केलं काय हो? आपल्या देशामधल्या प्रत्येक नागरिकाच्या हातामध्ये धर्माचं तुंतुणं दिलं आणि धर्माचं तुंतुणं जो वाजवत नाही त्याच्यामध्ये धर्मद्वेषी, धर्मद्रोही म्हणून आरोप ठेवण्यात आले. आता ईडी वगैरे जे काही त्यांनी भानगडी केल्या त्या काही तुम्हाला सांगायची गरज नाही. प्रत्येक नेत्याच्या मानगुटावर ईडी नावाची तलवार ठेवली. या ईडी नावाच्या तलवारीला घाबरून प्रत्येक जण त्यांच्याकडे जाऊ लागला आणि याची प्रचंड चीज महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये या ठिकाणी आलेली पाहायला मिळते. मधल्या कालावधीमध्ये भाजप सरकारने जाहीर केलं की प्रत्येकाच्या खात्यावर 15-15 लाख रुपये जमा करणार. कुणा कुणाच्या खात्यावर 15 लाख रुपये आले, हात वर करावं. म्हणजे अशा अनेक भूलथापा या सरकारच्या माध्यमातून मारल्या. आपण सर्वजण शाहू विचाराचे आहोत, आपण गांधीवादी विचाराचे आहोत. आपण शाहू विचार, गांधीवादी विचार आपण सोडूच शकत नाही. आपण सगळे सौम्य विचारसाठीचे आहोत. आणि या ठिकाणी भाजप सरकार अतिशय चुकीच्या पद्धतीची कामं या ठिकाणी करतं. आपल्याला सगळ्यांना ईस्ट इंडिया कंपनी माहिती आहे, ऐकून माहिती आहे इतिहास. भारतामध्ये ईस्ट इंडिया कंपनी कलकत्त्यामध्ये कशी आली, देशातल्या काही लोकांना फितूर केलं, तसं या भाजप सरकारनं आपल्या समाजातील काही नेत्यांना फितूर केलं आणि आपलं सरकार या ठिकाणी बनवलं आणि हळूहळू या ठिकाणी पाय पसरले. सकाळी उठून 6 वाजता बघा या ठिकाणी आपल्या गावातील तरुण 10-10 किलोमीटर रनिंग त्या ठिकाणी करत असतात, मिलिटरीत भरती व्हायचं म्हणून. छाती फुटत तोपर्यंत आपल्या शेतकऱ्याची पोरं पळतात. ही कुठल्या डॉक्टरांची पोरं आहेत का हो? ही कुठल्या इंजिनियरांची पोरं आहेत का हो? ही सर्व गरीब लोकांची, शेतकऱ्यांची ही मुलं आहेत. आणि या मुलांनी 10-10 किलोमीटर रनिंग करायचं आणि त्यांची मिलिटरीमध्ये भरती झाल्यानंतर अग्निवीर मधून फक्त 4 वर्षाचा कालावधी त्यांना मिळतो. 4 वर्ष झाल्यावर त्यांनी आपल्या गावी जायचं, घरी जायचं आणि पुढे करायचं काय? म्हणजे हा एक फार मोठा प्रश्न आहे. आपले तरुण गोरगरीब परिस्थितीत त्या ठिकाणी भरती होण्याचा प्रयत्न करतात. मणिपूरमध्ये काय झालं आपण बघितलेलं आहे. एका महिलेला त्या ठिकाणी विवस्त्र अवस्थेत फिरवण्यात आलं आणि आपल्या पंतप्रधानांना त्या ठिकाणी जायला वेळ नव्हता. ते रशिया आणि युक्रेन मधलं वाद मिटवण्यामध्ये मग्न होते त्या ठिकाणी. हे सगळ्या देशानं बघितलेलं आहे. या अशा अनेक प्रकारच्या गोष्टी, चुकीच्या गोष्टी त्यांच्या माध्यमातून झालेल्या आहेत. महाराज निवडून जाणार आहेत त्या ठिकाणी विषयावर चर्चा व्हायला लागते. चर्चा झाल्यावर त्या ठिकाणी धोरण ठरत असतं, तुम्हा आम्हा शेतकऱ्यांचं धोरण ठरत असतं. पण त्या ठिकाणी आता परिस्थिती बघितली तर चर्चा घडवूनच आणत नाही, डायरेक्ट बिल त्या ठिकाणी पास होतं. म्हणजे अनेक अशा चुकीच्या गोष्टी या ठिकाणी होऊ लागलेल्या आहेत. आपले जे सध्याचे विद्यमान खासदार आहेत ते या ठिकाणी किती वेळा आले आणि आपल्या गावाला किती निधी दिला आपण मला सांगा.
आणि म्हणून या गोष्टींमध्ये दुरुस्ती करायची, आपल्या घरातला, आपल्या भागातला खासदार निवडून आणायचा, म्हणून आदरणीय शाहू महाराजांच्या पाठीशी हा सबंध जिल्हा ताकदीनिशी उभा राहिला आपल्याला पाहायला मिळतो. परवाचा अर्ज भरताना तुम्ही गर्दी बघितली, लाखोच्या संख्येने लोक त्या ठिकाणी आले होते. याचाच अर्थ असा होता की कोल्हापूर जिल्ह्यातल्या जनतेनं मनोमनी ठरवलेलं आहे की शाहू महाराजांना या ठिकाणी प्रचंड मताने निवडून द्यायचं. आणि म्हणून शाहू महाराज यांचं चिन्ह आहे हात. हात चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करावा अशी मी सर्व पक्षीय, सर्व गटातील, सर्व पंथातील, सर्व जातीतील लोकांना विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन सुजलसह लता पालकर, मल्लिग्रे.